त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाही.
पुरावे आहेत किंवा स्टेटमेंट आहेत ते तुम्हाला दिले गेले नाहीत अशी तुम्ही भूमिका मांडली, काय सांगा?
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाही आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
कुठली कुठली मागणी केली आहे तुम्ही, कोणती कोणत्या गोष्टी आहेत?
तर ते सगळे कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणतायत.
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही, काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
मग ही रुटीन प्रॅक्टिस आहे.
Routine practice.
Sir, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट विकास खाडे फ्रॉम कोल्हापूर.
पुरावे आहेत किंवा स्टेटमेंट आहेत ते तुम्हाला दिले गेले नाहीत अशी तुम्ही भूमिका मांडली, काय सांगा?
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
कुठली कुठली मागणी केली आहे तुम्ही, कोणती कोणत्या गोष्टी आहेत?
तर ते सगळे कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणतायत.
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही, काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
मग ही रुटीन प्रॅक्टिस आहे.
Routine practice.
Sir, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट विकास खाडे फ्रॉम कोल्हापूर.